नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सिम्बेक्स हा जो काही नौदल सराव आहे तो कोणत्या दोन देशांमध्ये आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश आणि सिंगापूर देश, बरोबर. सिम्बेक्स सिंगापूर, बरोबर. तर भारत आणि सिंगापूर या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा नौदल सराव आहे ज्याचं नाव आहे सिम्बेक्स नौदल सराव. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? इंटरनॅशनल टायगर डे आपण दरवर्षी केव्हा साजरा करतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी म्हणजेच एकोणतीस जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. हा दिवस वाघांच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे महत्त्व लोकांना समजावून सांगण्यासाठी साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अठ्ठावन्न संरक्षित क्षेत्रे आहेत जी व्याघ्र प्रकल्प म्हणून नियुक्त करण्यात आलेली आहेत आणि दोन हजार तेवीस पर्यंत भारतामध्ये एकूण तीन हजार सहाशे ब्याऐंशी काय आहे तर वन्य वाघ आहे या ठिकाणी यांची संख्या आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी एकोणतीस जुलै हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, लिहून घ्या. टाइमपास बिलकुल करू नका. जेवढेही झोपून बघत असतील उठा, वही पेन हेडफोन घेऊन बसा आणि एका कोपऱ्यामध्ये बसून दररोज हे व्हिडिओ वहीमध्ये हाताने लिहून घेण्याचा प्रयत्न करा. कधी कधी काय होतं, आपण व्हिडिओ बघतो, तो व्हिडिओ डाउनलोड करतो आणि काय म्हणतो की ठीक आहे आपण नंतर कव्हर करू. असं करत करत रोजचे दहा बारा या ठिकाणी दहा बारा दिवसाचे व्हिडिओ डाउनलोड होतात, मग ते आपल्याला बघणं होत नाही. त्याच्यामुळे लिहून घेण्यामध्ये सुद्धा कन्सिस्टन्सी ठेवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आपला असतो किती, चौदा ते पंधरा मिनिटाचा. लिहून घ्यायला जास्तीत जास्त पंचवीस ते तीस मिनिट, अर्धा तास जाईल. दररोज अर्धा तास कन्सिस्टन्सीने दिल्यानंतर तुम्ही एक महिन्यानंतर स्वतःला चेक करा, तुमचा जो काही कॉन्फिडन्स आहे करंट अफेअर्स मधला, चालू घडामोडीमधला, तो ऑटोमॅटिकली बूस्ट होईल. नेक्स्ट मंथ पासून काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ऑटोमॅटिकली येत जातील, बरोबर का नाही? कारण की बऱ्याच गोष्टी ह्या इंटरलिंक असतात एकमेकाला. मागच्या न्यूज सोबत पुढची न्यूज ही इंटरलिंक असते. त्याच्यामुळे मी म्हणतो तुम्ही जेव्हाही अभ्यास करता, रिव्हिजन करता, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे. लिहून घ्या. भारतातील व्याघ्र प्रकल्पाची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये करण्यात आली होती आणि ते प्रोजेक्ट टायगरद्वारे शासित होते. कॉर्बेट व्याघ्र प्रकल्प एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये तयार, उत्तराखंडमध्ये आहे. वाघांची संख्या दोनशे पंधरा.
बांदीपूर व्याघ्र प्रकल्प एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये तयार, कर्नाटकमध्ये आहे. वाघांची संख्या एकशे वीस. भारतामध्ये एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत असं विचारलं तर अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी लेटेस्ट सत्तावन्नाव्या क्रमांकाचा विचारलं तर या ठिकाणी मध्य प्रदेशातील रतापानी व्याघ्र प्रकल्प, छप्पन्नावा विचारलं तर गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प जे की छत्तीसगडमध्ये आहे. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये सहा आहेत, ताडोबा अंधारी, मेळघाट, पेंच, सह्याद्री, नवेगाव, बोर. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, तमिळनाडूतील सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्पाला आंतरराष्ट्रीय टी एक्स टू पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. ठीक आहे, आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प कोणतं म्हटलं तर माधव व्याघ्र प्रकल्प, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल महाराष्ट्रातील म्हणजेच या ठिकाणी first glass bridge in Maharashtra state कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेला आहे? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिंधुदुर्ग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे जे काही प्रथम प्रथम गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. रिव्हिजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लिहून घ्या, पहिले वायफाय गाव पाचगाव नागपूरमध्ये, पहिले वादमुक्त गाव कापडगाव रत्नागिरी, पहिले झाडांचे पुनर्वसन गाव मसवेगाव सातारा, पहिले सौर ऊर्जा गाव बन उस्मानाबाद ज्याला आपण आता या ठिकाणी धाराशिवने ओळखलं जातं, पहिले हरित ऊर्जा गाव माणिकदौंडी, पहिले जैविक शेती गाव किनवट नांदेडमधील, पहिले प्लास्टिक मुक्त गाव मेहुणबारे जळगावमध्ये, पहिले कचरा मुक्त गाव हिरडोशी कोल्हापूरमध्ये, संपूर्ण सौर ऊर्जा गाव मन्याची वाडी साताऱ्यामध्ये, आदिवासी पुनर्वसन गाव बुलुंगा वहन अमरावतीमध्ये, पहिले अवयवदान आनंदवाडी लातूरमध्ये आणि महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या ठिकाणी पहिले हरित ऊर्जा गाव माणिक दौंडी अहमदनगर या ठिकाणी आहे. अहमदनगरचं नवीन नामकरण काय झालं आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तोपर्यंत सांगायचं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. मिसेस अर्थ इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसचा जो काही किताब आहे तो कोणी जिंकलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विधू इशिका असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विधू इशिका असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसचा जो काही किताब आहे मिसेस अर्थ इंटरनॅशनलचा त्याचं या ठिकाणी किताब त्यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, प्रश्न आहे सौंदर्य स्पर्धेबद्दल. तर बाकीचे जे काही सौंदर्य स्पर्धा झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीसचं विजेतेपद निकिता पोरवाल यांनी जिंकलं.
मिस ग्रँड इंटरनॅशनल दोन हजार चोवीस Rachel Gupta, Miss Charm India दोन हजार चोवीस Shivangi Desai, Miss India U S A दोन हजार चोवीस कॅटलिन सँड्रा नील, मिसेस वर्ल्ड दोन हजार पंचवीस शेगो गेलाई, मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस अंजिला स्वामी, बहात्तरावी मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस ओपल सुचाता चुवांगाश्री आणि मिसेस अर्थ इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस विदू इशिका यांनी हा किताब जिंकलेला आहे, सौंदर्य स्पर्धा जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, मरामाडी ही कोणत्या राज्यामध्ये आयोजित केली जाणारी पारंपरिक बैलांची शर्यत आहे? मरामाडी किंवा मारामाडी. ठीक आहे, चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी ही साजरा करण्यात येणारी काय आहे? पारंपरिक बैलाची शर्यत आहे. मरामाडी असं या ठिकाणी या शर्यतीचं नाव आहे. याला कल्लापुट्टू किंवा पोथोट्टम या नावाने देखील ओळखलं जातं. हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, कल्चरल प्रोग्राम आहे, जिथे पावसाळ्यानंतर आणि लागवडीसाठी गुरांची आवश्यकता पडण्यापूर्वी नव्याने नांगरलेल्या भात शेतीमध्ये बैलांच्या शर्यती घेतल्या जातात. तिसरा पॉईंट, या शर्यती स्पर्धात्मक भावनेने आयोजित केल्या जातात, ज्यामुळे मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आकर्षित होत असतात. तर पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, हाँगकाँगमध्ये सर्वाधिक वादळाचा इशारा देणाऱ्या वादळाचे नाव काय आहे? त्या सायक्लॉनचे नाव काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विफा वादळ. बरोबर, विफा वादळ, विफा सायक्लॉन असं त्या सायक्लॉनचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी उमा कांजीलाल असं त्यांचं नाव आहे. IGNOU I G N O U Indira Gandhi National Open University, त्याच्या पहिल्या कुलगुरू, महिला कुलगुरू म्हणून उमा कांजीलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती लगेच रिव्हिजन टाकूया. आर पी एफच्या पहिल्या महासंचालकपदी सोनाली मिश्रा यांची नियुक्ती. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजात शेठ. भारतीय मानक ब्युरो दक्षिण प्रादेशिक कार्यालयातील उपमहासंचालकपदी मीनाक्षी गणेशन यांची नियुक्ती. एल I सीचे नवीन एम डी आणि सीईओ आर दोराईस्वामी. गिफ्ट सिटीचे व्यवस्थापकीय संचालक आणि समूह सीईओ बनले संजय कौल. अटल इनोव्हेशन मिशनचे मिशन डिरेक्टर दीपक बागला. राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष नितीन गुप्ता.
I R D A आयचे अध्यक्ष अजय सेठ. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी उमा कांजीलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, सलग कितव्यांदा नरेंद्र मोदी हे या ठिकाणी जागतिक स्तरावरती लोकप्रिय लीडर या ठिकाणी ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी, सलग कंटिन्युअसली पाचव्या वेळेस आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर माननीय नरेंद्र मोदी हे या ठिकाणी पाचव्या वेळेस लोकप्रिय नेते या ठिकाणी ठरलेले आहेत. लक्षात घ्या, पंच्याहत्तर टक्क्यांना त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर या ठिकाणी जे काही लोकप्रिय नेत्यांची रँकिंग आहे त्याच्यामध्ये अव्वल आलेले आहेत. दोन नंबरला आहेत या ठिकाणी साऊथ कोरियाचे, तीन नंबरला आहेत अर्जेंटिनाचे, चार नंबरला आहेत कॅनडाचे, पाच नंबरला आहेत ऑस्ट्रेलियाचे, सहा नंबरला आहेत मेक्सिकोचे, सात नंबरला आहेत स्वित्झर्लंडचे आणि आठ नंबरला आहेत डोनाल्ड ट्रम्प तात्या. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, ग्लोबल फायनान्स मॅगझिनने दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून कोणत्या बँकेला सन्मानित करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, या ठिकाणी पब्लिक सेक्टरमधील भारतातील सर्वात मोठी बँक एस बी आय बँकेला या ठिकाणी ग्लोबल फायनान्स मॅगझिनने दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून सन्मानित करण्यात आलं आहे. वर्तमानमधील एस बी आयचे चेअरमॅन आहेत सी एस शेट्टी आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, पॅलेस्टाईन देशाला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देणारा पहिला जी सेवन देश कोणता असणार आहे? कमेंट करून सांगा जी सेवन मध्ये या ठिकाणी कोणकोणत्या देशांचा समावेश आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर, तर पॅलेस्टाईनला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देणारा पहिला जी सेवन देश ठरलेला आहे फ्रान्स. फ्रान्सबद्दल लगेच चर्चा करूया. अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस, चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या हवाई दलाचे प्रशिक्षण लढाऊ विमान उड्डाण केल्यानंतर लगेचच एका जवळच्या शाळेच्या इमारतीवरती कोसळ कोसळलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. बांगलादेश हवाई दलाचे एक लढाऊ विमान नियमित प्रशिक्षण मोहिमेवर असताना राजधानी ढाकामधील एका महाविद्यालय आणि शाळेच्या आवारामध्ये कोसळले. लष्कराच्या मते असं सांगण्यात आलं आहे की विमानामध्ये मेकॅनिकल डिफॉल्ट आला होता, मेकॅनिकल या ठिकाणी बिघाड झाला होता, यांत्रिक बिघाड झाला होता, त्याच्यामुळे या ठिकाणी हे विमान खाली येऊन पडलेलं आहे. बांगलादेश पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस, राजधानी आहे ढाका, चलन वापरलं जातं बांगलादेशी टाका. पुढचा प्रश्न, भारताच्या अंतराळ कार्यक्रमामध्ये विशेषतः क्रायोजेनिक प्रणोदन आणि धोरणात्मक मोहिमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल कोणाला जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी, डॉक्टर व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. पॉईंट लिहून घ्या. भारताच्या अंतराळ कार्यक्रमामध्ये विशेषतः क्रायोजेनिक प्रणोदन आणि धोरणात्मक मोहिमांमध्ये यांच्या महत्त्वाच्या योगदानाबद्दल त्यांना या सन्मानाने गौरवण्यात आलेला आहे. हा पुरस्कार पूर्वी जीवनगौरव पुरस्कार म्हणून देखील या ठिकाणी ओळखला जात असे. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या ट्रेन कोचची यशस्वी चाचणी कोठे करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नईमध्ये भारतातील पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या ट्रेन कोचची यशस्वीपणे टेस्टिंग या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच दूरसंचार आणि संशोधन उपग्रह नाहिद दोन प्रक्षेपित केलेला आहे? इराक, इराण, अमेरिका की इस्रायल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?